नमस्ते, चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक जुनी आठवण, एक जुनी रेसिपी, सगळ्यांच्या घरामध्ये खमंग सुगंध असा येणारी आणि गुळमटकी. आठवली ना आठवण? आईच्या हातचा गरमागरम मोड आलेला मटकीचा भात एकदम असा गुळमट लागतो बघा, आणि तीच रेसिपी आज आपण इथे पाहणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. इथे मी 1 वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, 1 वाटी मटकी मोड आलेली, 1 चमचा अद्रक लसूण मिरची ठेचा, एक बारीक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा, 6 ते 7 कढीपत्त्याची पाने, चिरून घेतलेली कोथिंबीर, आवश्यकतेप्रमाणे मीठ, छोटा बिर्याणी मसाला 1 चमचा, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, चिमूटभर हिंग, 1.5 चमचे तेल आणि पाणी. आता आपण फोडणी देऊन घेऊया. शेगडी चालू करून घ्यायची, त्यावरती प्रेशर कुकर ठेवायचा आहे आणि यामध्ये 1.5 चमचे गोडे तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण 5 ते 7 कढीपत्त्याची पाने घालायची आहे आणि बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान गुलाबी रंगावर तळून घ्यायचा आहे. कांद्याला छान गुलाबी रंग आलेला आहे. आता काय करायचं, यामध्ये आपण हिंग, हळद, मिरची पावडर, धना पावडर आणि बिर्याणी मसाला घालायचा आहे. आता हे एकदा छान खालीवर असं करून घ्यायचं आहे. आता हे खालीवर करून झाल्यानंतर काय करायचं, यामध्ये आपल्याला मिरची, लसूण, अद्रकचा ठेचा करून घेतलेला आहे तो घालायचा आहे आणि एकदा पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं. अद्रक, लसूण, मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत छान असं खालीवर करायचं आहे. आता काय करायचं, यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूया आणि एक टोमॅटो चिरून घेतला होता तो घालायचा आहे आणि छान असं खालीवर करून घ्यायचं आहे. टोमॅटो थोडा मऊ झाला की यामध्ये आपण मोड आलेली मटकी घालायची आहे. टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण मोड आलेली मटकी घालून घेऊया. मी 1 वाटी मटकी घेतलेली आहे. आता यामध्ये आवश्यकतेप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि हे छान असं खालीवर करून घ्यायचं आहे.
आता हे छान खालीवर करून झालेलं आहे. आता काय करायचं, यामध्ये आपण 2 वाट्या पाणी घालायचं आहे. कुकरमध्ये आपण मटकीला फोडणी दिली होती, तर फोडणी देऊन झाली आणि आता त्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता याला उकळी आलेली आहे. आता काय करायचं, स्वच्छ धुवून 1 वाटी तांदूळ घेतले होते ते यामध्ये सोडायचे आहेत. मी 1 वाटी तांदूळ घेतले होते, त्याच्यात दुप्पट पाणी घालायचं. मी इथे 2 वाट्या पाणी घातलेलं आहे. आता एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता प्रेशर कुकरचं झाकण लावायचं आणि 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. प्रेशर कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून झालेल्या आहेत. आता आपण शेगडी बंद करून घेऊया. प्रेशर कुकर थंड झालेला आहे, झाकण काढूया. असा खूप छान घमघमाट सुटलेला आहे. वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालूया आणि एकदा असं मिक्स करून घेऊया. चला, मटकी भात तर खाण्यासाठी तयार आहे. मग वाट कशाची पाहिजे? एका प्लेटमध्ये मटकी भात काढून घेऊया. खूप असा गुळमट सुगंध घरामध्ये असा दरवळत आहे. आणि याबरोबर एक पापड आणि कांदा. त्यावरती थोडीशी कोथिंबीर घालूया. अशा प्रकारे आपला गरम गरम मोड आलेल्या मटकीचा भात तयार करून झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. आत्तापुरतं एवढंच. Bye bye.